नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. आज मी तुमच्यासाठी एक खास पारंपरिक आणि खूपच चवदार रेसिपी घेऊन आले आहे, भरलेली मसाला वांगी. ही रेसिपी महाराष्ट्राच्या स्वयंपाकघरातील हृदय मानले जाते आणि प्रत्येक घासात याची खासियत जाणवते. तुम्ही कधीही केली नसेल तरीही ती बनवणे खूप सोपे आहे. चला तर मग माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. या रेसिपीला आपण सुरुवात करूया. ही रेसिपी मी विदर्भातील पद्धतीने दाखवणार आहे. यासाठी प्रथम मी ही वांगी घेतली आहे. या वांग्यांना काटे नाही आहे, याची देठ कापून घ्यायचे आणि प्लसच्या आकारामध्ये याला चीर मारून घ्यायची. प्रत्येक वांगे असे खोलून चेक करून घ्या, कारण वांगे हे किडके असू शकते. चिरल्यानंतर सगळी वांगी पाण्यात टाका, नाहीतर वांगी काळी पडतील. यासाठी मसाला आपण करून घेऊ. थोडंसं 1 चमचा तेल, जिरं, कांदा, लसणाच्या पाकळ्या, 1 मिरची, 1 इंच अद्रक, 2 चमचे शेंगदाणे, सगळे जिन्नस परतून घेऊ. वांग्याला आतमधून मीठ लावून घेऊ, म्हणजे आपले वांगे आतपर्यंत चांगले शिजतील. 1 चमचा तीळ, 2 चमचे खोबरा खीस, सगळी जिन्नस छान परतून घेतले. आता हे थंड करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, 1 चमचा गोडा मसाला, धने जिरे पूड, सगळे जिन्नस मिक्सरवर वाटून घेऊ.
सगळे जिन्नस आपण वाटून घेतले आहे. आता यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचे. तेलामुळे मसाला ओलसर होतो आणि तो वांग्यामध्ये छान पक्का बसतो. वांग्यामध्ये मसाला दाबून दाबून बसवायचा. या मसाल्याच्या वांग्यात कोणतेही जास्त मसाल्याचा वापर केला नाही तरीसुद्धा या वांग्याची चव अप्रतिमच लागते. तुम्ही ही भाजी नक्कीच बनवून बघा. अशा प्रकारे सगळी वांगी तयार करून घेतली. आज मी रस्सा भाजी बनवत आहे. यासाठी 1 पळी शेंगदाणा तेल, मोहरी, जिरे, मोहरी तडतडली की जिरे, कढीपत्ता, हिंग, 1 कांदा बारीक चिरून गुलाबीसर रंगावर येईपर्यंत परतायचा. 1 टोमॅटो बारीक चिरून घालायचा. 1 चमचा बेसन, 1 चमचा तिखट, हळद, थोडंसं पाणी. मसाले छान तेल सुटेपर्यंत भाजायचे. यामध्ये वांगे भरल्यानंतर जो मसाला उरला तो मसाला यामध्ये आपण घालून घेऊ. सगळी जिन्नस चांगले खमंग परतायचे आणि हे सगळं प्रोसेस आपण मीडियम गॅसवरच करायची. थोडं पाणी घालायचं म्हणजे आपले मसाले छान शिजले जातील. आता यामध्ये ही वांगी आपण सोडू.
सगळी वांगी मसाल्यात घातल्यानंतर झाकण लावून मंद गॅसवर भाजी शिजू द्यायची. वांगी ही हलक्या हाताने हलवायची, नाहीतर यामधील मसाला बाहेर येतो. वांगी शिजल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला रस्सा किती पातळ आणि घट्ट पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालायचं. 1 चमचा चिंचेचा कोळ, 1 चमचा गूळ, मीठ बेताने घाला. आपण पहिले पण मीठ वापरलं आहे. भाजीमध्ये पाणी हे आपल्याला गरमच घालायचं आहे. आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे, सगळीकडे सुगंध दरवळत आहे. तर मित्रांनो, ही होती खास आणि चविष्ट भरली वांग्याची रेसिपी. मला खात्री आहे की तुम्हाला ही नक्की आवडेल. तुमच्या कुटुंबाला या भाजीचा आस्वाद घेऊन आनंद वाटेल. तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेस मी आणखी अशी रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत आनंदाने स्वयंपाक करा.